नमस्कार, लोकहिंद संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकहिंद संपादकीयमध्ये आजचा विषय आहे मतदान वाढले की वाढवले. आपण बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणुका पार पडल्या. या पाच टप्प्यांच्या निवडणुका संपल्यानंतर किंबहुना सर्व ज्या प टप्प्यातले मतदान होते त्या मतदानाची सुरुवातीला जाहीर झालेली आकडेवारी आणि त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आकडेवारी याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक जाणवतो आहे. चार टप्प्यामध्ये एकूण जे मतदान झालं याच्या मतदानामध्ये साधारणपणे एक कोटी सात लाख मतांची वाढ झाल्याचे निदर्शनास आले आहे. या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शंका घ्यायला वाव झालेली आहे आणि केंद्रीय निवडणूक आयोगसुद्धा संशयाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेला आहे. एक कोटी सात लाख म्हणजे साधारणपणे भिव लोकसभेचा विचार जर केला एका विधा लोकसभा मतदारसंघाचा तर साधारणपणे तीस हजार मतांची वाढ एका लोकसभा मतदारसंघामध्ये झाल्याचं दिसतं. यावरून हे स्पष्ट आहे की आत्ता जी लढाई जी झालेली आहे ती लढाई इंडिया आघाडी विरुद्ध महायुती किंबहुना एन डी ए यांच्या विरोधामध्ये झालेली आहे. आणि या सगळ्या लढाईमध्ये बऱ्याच ठिकाणी जर आपण बघितलं असेल, एकूणच आपण ज्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ज्या काही चर्चा आपण वेगवेगळ्या मतदारसंघाच्या ऐकतोय त्यामध्ये काटेकी टक्कर मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या अनेक मतदारसंघामध्ये झाल्याचं आपल्याला लक्षात येतं. आणि अशा परिस्थितीमध्ये जर अशा प मतदान जे वाढ झालेली आहे आणि ती वाढ जर एका लोकसभा मतदारसंघामध्ये तीस पस्तीस हजाराची होत असेल तर या मतांच्या माध्यमातून कोणी जिंकू शकतो आणि कोणी हरू शकतो. याचा अर्थ जो जिंकू शकतो त्याचा पराभव होऊ शकतो आणि जो पराभव होऊ शकतो तो जिंकू शकतो, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण केलेली आहे. आणि त्यामुळे एकंदरीत ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अनेक पत्रकारांनी आवाज उठवल्यानंतर यावर चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये सुरू झाली. त्यानंतर अनेकांनी कोर्टामध्ये सुद्धा हा निकाल म्हणजे या संदर्भामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. कदाचित याच्यावर आज विचार विनिमयसुद्धा होईल किंवा रिझल्टसुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. परंतु एकंदरीत ही सगळी जर परिस्थिती बघितली तर आजच्या घडीला ज्या पद्धतीनं दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशामध्ये आलं आहे, तर या सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीनं ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या संस्था मग सी बी आय असेल, ई डी असेल, या सगळ्या संस्था कशा पद्धतीनं निवडणूक आयोग आहे हे कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला पूरक काम करतं हे आतापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारामधून सिद्ध झालेलं आहे. आणि तशाच पद्धतीची परिस्थिती निवडणूक आयोग आता या माध्यमातून करत आहे काय? मशीन हॅक करणे हा मुद्दा तर गेल्या अनेक वर्षापासून चर्चेला येतो आहे, परंतु मशीन हॅक न करता मतांची टक्केवारी वाढवायची आणि त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला द्यायचा अशा पद्धतीचा जर घटना घडत असेल आणि निवडणूक आयोग जर त्याला जबाबदार होत असेल तर याचा अर्थ इंडिया आघाडीची ल लढाई ही केवळ एन डी ए किंवा केवळ भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या सोबत नाही तर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सुद्धा सोबत आहे असंच म्हणायला वा या ठिकाणी वाव दिसतो. आणि या सगळ्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर केंद्रीय निवडणूक आयोगाची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. त्याचबरोबर कोर्टामध्ये हा या संदर्भामध्ये तक्रारी दाखल झाल्यानंतर ज्या ज्या का ज्या काही तक्रारी किंवा जे काही उत्तर निवडणूक आयोगानं दिलेलं आहे ते अत्यंत हास्यास्पद अशा पद्धतीचं निवडणूक आयोगाचं उत्तर कोर्टाला सादर केल्याचं दिसतंय. त्यामध्ये सतरा सी जो फॉर्म असतो की जो निवडणूक संपल्यानंतर त्या ठिकाणी ज्या ज्या विविध पक्षांचे किंवा उमेदवारांचे जे प्रतिनिधी असतो त्यांना दिला जातो आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक आकडेवारी त्यामध्ये सांगितलेली असते. मात्र हे जे सतरा सी फॉर्म आहे हा उघड करण्यास आम्हाला बंधनकारक नाही अशा पद्धतीचं हास्यास्पद उत्तर निवडणूक आयोगानं कोर्टाच्या समोर सादर केलेलं आहे. मुळात आपण जे रूल जर बघितले निवडणूक आयोगाचे रूल तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सतरा सी जो फॉर्म आहे हा फॉर्म आपण ओपन करू शकता किंवा तो जगजाहीर केलाच पाहिजे अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये नियम असताना सुद्धा कोर्टाची दिशाभूल करण्याचं काम केंद्रीय निवडणूक आयोगानं केलेलं आहे. त्याच्यामुळंच केंद्रीय निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीला पूरक अशा पद्धतीचं काम करतोय या म्हणण्याला वाव मिळतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतांची संख्या कशी वाढली असा प्रश्न किंवा जी आकडेवारी चार दिवसानंतर आठ दिवसानंतर जाहीर व्हायला लागली ती बघितल्यानंतर अनेकांनी शंका उपस्थित केल्या, विशेषतः काँग्रेस असेल किंवा इंडिया आघाडीतील घटक पक्ष असतील या सगळ्यांनी तक्रारी केल्या आहेत. मुळात जर निवडणूक आयोग अशा पद्धतीनं शंकास्पद भूमिका घेत असेल तर खरे तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतांची संख्या वाढल्यानंतर केवळ काँग्रेस किंवा त्यांचे मित्रपक्ष नाही तर भारतीय जनता पार्टीने सुद्धा यावर आक्षेप घेणं आवश्यक होतं. मात्र भारतीय जनता पार्टीला या संदर्भामध्ये आवश्यक आक्षेप घेणे आवश्यक वाटलं नाही. याचा अर्थ हा जो सगळा जो प्रकार चाललेला आहे हा भारतीय जनता पार्टीला पोषक आहे असंच म्हणावं लागेल आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतांची संख्या वाढत असताना सुद्धा भारतीय जनता पार्टी किंवा त्यांचे कुठलेही पदाधिकारी या संदर्भामध्ये बोलताना दिसत नाही. उलट निवडणूक आयोगाचं समर्थन करण्याच्या बाईट किंवा प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून, नेत्याकडून, प्रवक्त्यांकडून होत असताना दिसत आहे. त्याच्यामुळे शंकेला मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे. साधारणपणे महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे. महाराष्ट्रातलं सगळंच मतदान म्हणजे सगळ्याच जागा जवळजवळ काटेकी टक्कर अशा पद्धतीचे आहेत. अंतर्गत पार्टीने जे सर्वे केलेले आहेत, अगदी भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमध्ये सुद्धा अनेक जागा धोक्यात असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. त्याचबरोबर इतर स्वतंत्र पद्धतीनं जे काही सर्वे झालेले आहेत त्या सर्वेमध्ये सुद्धा साधारणपणे पस्तीस जागा या इंडिया आघाडीला जातील हे निदर्शनास येतं. याचा अर्थ भारतीय जनता पार्टी त्यांच्या मित्रपक्षाच्या जागा घटतात हा सगळा प्रकार यातून दिसतोय. मात्र हे सगळं जरी खरं असलं तरी निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीनं मतदानाची संख्या वाढवलेली आहे, दाख दाखवलेली आहे, हे जर लक्षात घेतलं तर मात्र धोका मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय हेही स्पष्ट होत आहे. एकंदरीत या अगोदरचा जर आपण इतिहास बघितला तर बॅलेट पेपरवर मतदानाची प्रक्रिया व्हायची आणि बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया झाल्यानंतर बारा तास किंवा जास्तीत जास्त चोवीस तासाच्या आत एकूण आकडेवारी आहे ती जाहीर केलीच पाहिजे अशा पद्धतीचा नियम होता आणि तसे आकडेसुद्धा निवडणूक आयोगाने जाहीर केलेले आहेत. म्हणजे अगोदर निवडणुका झालेल्या नाहीत असं नाही आणि त्या तर बॅलेट पेपरवर होत्या. बॅलेट पेपरवर निवडणुका असताना आकडेमोड करणं खरं म्हणजे कठीण आहे, तरीसुद्धा इतक्या कमी कालावधीमध्ये आकडेमोड होती ती जाहीर करण्यात आली होती. मात्र आता डिजिटल युग आहे, ई व्ही एम मशीन आलेले आहेत. ई व्ही एम मशीन बोलल्यानंतर अगदी एका मिनिटामध्ये किंवा एका सेकंदामध्ये तुम्हाला टोटल आकडेसुद्धा डिक्लेअर होताना दिसतात. अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाला खरी यादी किंवा एकूण आधी यादी जाहीर करण्यासाठी अकरा अकरा दिवस का लागतात हा एक संशयाचा भाग आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे सगळ्या याद्या जाहीर केल्यानंतर सुद्धा निवडणूक आयोग ही कायम यादी आहे किंवा हीच परफेक्ट यादी आहे असंही म्हणायला तयार नाही. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा पुन्हा बदल होऊ शकतो. मात्र हे सगळं करत असताना सतरा सी नावाचा जो फॉर्म आहे जो एजंटला, उमेदवाराच्या प्रतिनिधीला दिला जातो, तो जो फॉर्म आहे तो मात्र फॉर्म जाहीर करण्यामध्ये निवडणूक आयोगाने कोर्टाला स्पष्टपणे उत्तर दिले की बंधनकारक आम्हाला नाही म्हणून. त्याच्यामुळे एकूणच शंकेला वाव आहे आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोग जर अशा पद्धतीची भूमिका घेत असेल तर लोकशाहीमध्येच लोकशाही घातक झालेली आहे असं म्हणायला लागेल. म्हणजे संविधान बदलणं तर बाजूलाच राहिलं, परंतु लोकशाहीमध्ये राहून लोकशाहीचा गळा कसा घोटायचा अशा पद्धतीचं कटकारस्थान भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत आहे. आणि निवडणूक आयोग ज्याला आपण स्वायत्त संस्था म्हणतो ती निवडणूक आयोगसुद्धा कसे भारतीय जनता पार्टीचं बांधील झालेलं आहे, भारतीय जनता पार्टीचं कठपुतळी झालेलं आहे, हेच या सगळ्या गोष्टीवरून दिसून येतं. आणि त्याच्यामुळे मतदान वाढलं की वाढवलं या शंकेला जी संपूर्ण देशभरामध्ये वाव होतोय त्याचं कारणसुद्धा तेच आहे. एकूणच ही जर सगळी परिस्थिती जर बघितली तर निवडणुका चांगल्या पद्धतीने झाल्यात. एकूण आपण सगळ्या देशाचा, महाराष्ट्राचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी अगदी त्यांचे जे निवडून आलेले या अगोदरचे खासदार किंवा मंत्री असतील यांच्यावर प्रचंड प्रमाणामध्ये आक्षेप आहे किंवा राग आहे, तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान कसं मिळत आहे ही शंका आहे आणि ती शंका मतदान वाढवलं की वाढलं यावरून सिद्ध होत आहे.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.